जवळ घ्या, जवळ. हो, इथं पुढे जाऊया, पुढे जाऊया ना. मुलाखतला साऊंड पाहिजे की साऊंड साऊंड हा.
आवाज यायला पाहिजे.
नमस्कार, जय आदिवासी. आज अक्कलकोट तालुक्यामध्ये अखिल भारतीय आदिवासी कोळी समाजातर्फे धरणे आंदोलन लावण्यात आलेलं आहे. या धरणे आंदोलन लावण्याचा मेन मूळ उद्देश जो आहे तो ज्यावेळी आदिवासी कोळी समाजाचा मुख्यमंत्रीच्या अध्यक्षाखाली मीटिंग आयोजित केली होती, त्या मीटिंगमध्ये एक भारुड नावाचा जो संविधानिक पदावर अधिकारी असताना सुद्धा त्यांनी आमच्या आदिवासी कोळी समाजाला बोगस असे संबोधले. त्याच्यामुळं पूर्ण आदिवासी कोळी समाजाला हा ठेच पोचलेला आहे. त्यांनी आमच्या जेनेटिकवर DNAवर शंका घेतलेली आहे की तुम्ही बोगस आहे. त्याच्यामुळं आज आम्ही अक्कलकोट तालुक्यातील कोळी समाजावतीने आमचा DNA check करण्यासाठी रक्त ब्लड सॅम्पल आम्ही माननीय मुख्यमंत्री यांना पाठवत आहे, जेणेकरून मुख्यमंत्र्यांनी आमचं DNA check करावं, खरे आदिवासी आणि बोगस आदिवासी कोण आहे हे त्यांनी सिद्ध करावं. जर आम्ही बोगस असेल तर त्यांनी आमचा ब्लड सॅम्पल चेक करून सांगावं आणि भारुड जे आहे भारुडचा सॅम्पल सुद्धा घेण्यात यावं, कारण की भारुड हा कोण आहे आम्हाला आदिवासी कोळी समाजाला बोगस म्हणणारा? संविधानिक पदावर असताना त्याने निपक्षपातीपणे काम करायचा असतो, पण या ठिकाणी त्याने स्वतःच्या आदिवासी जातीचा अभिमान बाळगून संविधानाचा अपमान केलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. सदर भारुड याची सुद्धा पूर्ण चौकशी करण्यात यावी. भारुडला जातीचा दाखला देताना त्याच्या आईच्या ह्याच्यावरून दाखला दिलेला आहे. तसेच त्याचा दाखला देताना व्हॅलिडिटी देताना 1950चा एकही पुरावा त्यांनी जोडलेला नसताना त्याला दाखला दिलेला आहे. त्यानंतर 3 नंबरला कुठलीही पोलीस चौकशी न करता त्याला व्हॅलिडिटी देण्यात आलेला आहे, त्याची सुद्धा चौकशी लावण्यात यावी. तसेच त्यांची आईचा दाखला जो आहे त्यांच्या वडिलांच्या ह्याच्यावरून तो दाखला जातीचा दिलेला आहे आणि त्याच्या भावाला आणि त्याला सुद्धा आईच्या दाखल्यावरून त्याला दाखला देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं हा प्रथमदर्शनी एकदम बोगस दिसून येत आहे. त्याच्यामुळं भारुड याची जात कुठली आहे नेमकी, तो भिल्ल आहे का दुसऱ्या जातीचा आहे हे पूर्णपणे चौकशी करण्यात यावी. जोपर्यंत त्याची चौकशी करून निलंबित होत नाही तोपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील 80 लाख कोळी बांधवातर्फे आम्ही आज याची सुरुवात केलेली आहे. रक्ता सॅम्पल मुख्यमंत्र्यांना पाठवण्याची पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही मोहीम राबवण्यात येणार आहे. त्यामुळे तात्काळ मुख्यमंत्र्यांनी राज्याच्या सचिवांनी तात्काळ याची दखल घेऊन पूर्ण चौकशी करण्यात यावी आणि भारुडला निलंबित करण्यात यावं आणि जे समाजावर त्यांनी बोगस हा शब्द उच्चारला आहे त्याची माफी मागावी, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रातून ब्लड सॅम्पल मोहीम आम्ही राबवतो आहे. आजपासून ही सुरुवात झालेली आहे. त्यामुळं मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे, तात्काळ याची चौकशी करून भारुड यांना निलंबित करावं आणि संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी कोळी समाज जो आहे तो ST यादीमध्ये आहे, त्यांना कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी देण्यात यावं. धन्यवाद.
हर हर महादेव, हर हर महादेव. अखिल भारतीय कोळी समाज संघटनेचा
जय राघोजी.